मित्रांनो, हा नेत्रदीपक सोहळा अजिबात चुकवू नका. श्री क्षेत्र आळंदी, 750 मृदुंग वादक, 2100 टाळकरी यांचं वादन, लखलखत्या विद्युत रोषणाईने व्यापून टाकलेलं आणि प्रकाशमान झालेलं आकाश, 7500 भगिनींकडून इंद्रायणीला प्रज्वलित दिवे समर्पित होत आहेत. अहो, हे सगळं का घडतंय? तर निमित्त आहे ज्ञानेश्वर माऊलींचा 750वा जन्मोत्सव सोहळा. माऊलींचा हा जन्मोत्सव सोहळा तुम्ही प्रत्यक्ष अनुभवला असेल अथवा नसेल तरी या व्हिडिओतून नक्की अनुभवा. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि Vaarrun Bhhagwat या आपल्या चॅनलवरील एकही व्हिडिओ चुकवू नका. रामकृष्ण हरी. आज आपण आलो आहोत ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीमध्ये, इंद्रायणी काठी. ही इंद्रायणी नदी गेल्या 750 वर्षांपासून ज्ञानोबा माऊलींची कथा सांगतेय आणि आज ही केवळ भरून वाहत नाहीये तर भरून पावली आहे, कारण निमित्तच तसं आहे, ज्ञानेश्वर माऊलींचा 750वा जन्मोत्सव सोहळा. चला या व्हिडिओच्या माध्यमातून हा सोहळा आपण सगळेच अनुभवूया. चला कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहित या सोहळ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई यांच्या कार्यानं पावन झालेलं श्री क्षेत्र आळंदी इथे माऊलींची रथयात्रा निघालीये. आपणही टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत गात या रथयात्रेत सहभागी होऊ. हजारोंच्या संख्येने इथे भक्तगण उपस्थित आहेत. वारी असो, वारकरी असो, देहू असो, माऊलींची आळंदी असो, शिस्त शिकवावी लागत नाही. अत्यंत शिस्तीने आणि शांतपणे सर्वजण या रथयात्रेच्या प्रवासात सहभागी होत आहेत. घाई नाही, गडबड नाही. माऊलींना पाहिल्यावर तर माणसाच्या मनात चिंता सुद्धा टिकत नाही. पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. रथयात्रेसोबत आपण चालत आहोत. चालता चालता माऊलींच्या समाधी मंदिराची आठवण होतीये. आपली पावलं आपसूक समाधी मंदिराकडे वळतायत. समाधी मंदिर फुलांच्या सजावटीने नटलं आहे. झाडाचा पार सजला आहे. सुवर्ण पिंपळ आजही दिमाखात उभा आहे. माऊलींच्या मंदिरामध्ये जन्मोत्सव सोहळ्याची लगबग दिसतीये. माणसं प्रेमाने आणि आपुलकीने एकमेकांशी भरपूर बोलतायत. जो जे वांछील तो ते लाहो या ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानातील ओळीने रांगोळी रंगली आहे. दर्शन बारीतून आपण पुढे जात आहोत. माऊलींच्या समाधीचं दर्शन घेत आहोत. आपण आता परत इंद्रायणी माईच्या दिशेने चालू लागलोय. जन्मोत्सव सोहळ्याचं भव्य स्वरूप पुन्हा आपल्याला दिसतंय. इंद्रायणी काठ माणसांनी फुलून गेलाय. हजारोंच्या संख्येने भक्तगण इथे उपस्थित आहेत.
इथे बघा, टाळ मृदुंगाच्या तालावर सर्वजण रंगून गेले आहेत. कितीही डीजे फिके पडावेत अशा या नाद ब्रह्मात आपण इथे हरवून जात आहोत. रामकृष्ण हरीच्या तालावर ठेका धरत भक्तगण फेर धरत आहेत. माऊलींच्या जयघोषात रममाण होत आहेत. आता आपण इंद्रायणीच्या काठावर पोहोचलोय. इंद्रायणी तीरी पूजन सुरू झालं आहे. त्याचबरोबर इंद्रायणी माईची आरती सुद्धा होत आहे. सर्वजण त्यात मनापासून सहभागी झालेत. ही आरती संपन्न झाल्यावर सोहळ्याचा अजून एक महत्वाचा टप्पा आपल्याला दिसतोय, तो म्हणजे प्रज्वलित दिवे इंद्रायणी माईला समर्पित करणे. या सोहळ्यात 7,500 भगिनी सहभागी झाल्या आहेत. प्रत्येक जण दिवा लावतोय. हा दिवा ज्ञानाचा आहे, हा दिवा तेजाचा आहे, हा दिवा कृतज्ञतेचा आहे, हा दिवा शांतीचा आहे, हा दिवा समृद्धीचा आहे, हा दिवा बुद्धीचा आहे, हा दिवा शक्तीचा आहे, हा दिवा भक्तीचा आहे, हा दिवा माणुसकीचा आहे, हा दिवा ऊर्जेचा आहे आणि हा दिवा उत्साहाचा आहे. हे दिवे लावता लावता आपली इंद्रायणी माय विद्युत रोषणाईने लखलखते आहे. शांत शीतल चंद्राच्या प्रकाशाबरोबरच विद्युत रोषणाईने संपूर्ण आकाश रंगांची उधळण करतंय. हा नेत्रदीपक सोहळा आपल्याला अनुभवता येतोय, हे खरंच आपलं भाग्य आहे. हजारोंच्या संख्येने भाविक आहेत, परंतु गोंगाट नाही आहे, ते केवळ माऊलींवरचं प्रेम आहे. हजारो दिवे लावले जात आहेत, जे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची प्रेरणा देत आहेत. आपल्याला सूर्य होता येत नाही, पण आपण काजवा होऊ शकतो. कोणाच्या तरी आयुष्यात छोटासा दिवा होऊ शकतो, असंच आपल्याला सुचवतायत. सुरक्षेची पण संपूर्ण काळजी इथे घेतली जात आहे. सुरक्षा रक्षक आणि पोलीस यांच्यामुळे नागरिकांच्या मनात सुरक्षेची भावना आहे. पुढचं एक मिनिट आपण केवळ रामकृष्ण हरी म्हणत या सोहळ्यातील काही क्षणचित्र अनुभवूया. रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माला 750 वर्ष पूर्ण झाली. माऊलींनी सामान्य माणसांसाठी ज्ञानेश्वरी लिहिली. अजूनही या ज्ञानेश्वरीचं महत्त्व तितकंच आहे. अजूनच स्पष्ट करून सांगायचं झालं तर दिवसेंदिवस त्याचं महत्त्व वाढत आहे आणि वाढत जाणार आहे, असं आलेल्या पाहुण्यांनी सुद्धा भाषणात नमूद केलं. आपल्याकडूनही एक छोटासा प्रयत्न म्हणून आपल्या चॅनलद्वारे आपण ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी अध्यायाद्वारे व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. Vaarrun Bhhagwat या यूट्यूब चॅनलवर ज्ञानेश्वरी विषयीचे व्हिडिओज उपलब्ध आहेत, शांतपणे बघा. इंद्रायणी काठी ज्ञानेशाची समाधी का लागली असेल हे इथे आल्यावरच समजतं. माऊलींच्या आळंदीत आपल्याला तेवढीच शांतता अनुभवायला मिळते, कारण इथे खूप माणसं असून बेशिस्त कारभार नसतो, तर मुळातच शिस्त असते. कर्कश संगीत नसतं तर सुमधुर नाद असतो. अकारण गोंधळ नसतो तर रामकृष्ण हरीचा जयघोष असतो. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे संयम, संघर्ष आणि सकारात्मकतेचं सर्वोच्च शिखर. प्रचंड त्रास भोगूनही माऊलींनी या विश्वाला ज्ञानेश्वरी आणि पसायदान दिलं. आळंदीमध्येच घेतलेल्या संजीवन समाधीच्या रूपाने माऊली आपल्यामध्येच आहेत. माऊलींना वंदन. रामकृष्ण हरी. हा अनुपम्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला हे आमचं भाग्य. कमेंटमध्ये हा सोहळा कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि ज्यांच्यापर्यंत हा सोहळा पोहोचला नाहीये त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा सोहळा अनुभवता येईल. रामकृष्ण हरी.